बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही आपल्या shivsena ek vaadal या लाडक्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला शिवसैनिकांना आपण सर्वांनी मोठं जरूर करावं ही नम्र विनंती करतो. गेल्या 2-3 दिवसांपासून आपल्या माध्यमावर तितकेसे व्हिडिओ, तितकेसे विषय आपण घेऊ शकलो नाही, त्यासाठी क्षमस्व. करपटलेल्या चेहऱ्यावरनं म्हणजे उन्हामध्ये या काळवंडलेल्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर थोडासा अंदाज, थोडीशी कल्पना तुम्हाला नक्कीच आली असेल. पायाला भिंगऱ्या म्हणा, चाकं म्हणा, सर्व काही लावून पळत होतो शिवसैनिकांनो. शिवसेनेला जिथे जिथे मदत होईल, जिथे जिथे शक्य होईल त्या सर्व ठिकाणी पोहोचून शिवसैनिकांना मार्गदर्शन करण्यासाठी शिवसैनिकांनो धडपडतोय. त्यासाठी तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा क्षमस्व म्हणतो, कारण तेवढेसे विषय आपण घेऊ शकलो नाही. सध्या महाराष्ट्रभरामध्ये मोठमोठे विषय आणि चांगले चांगले विषय चालू आहेत जे गरजेचे आहेत या महाराष्ट्रासाठी, पण ते आपण घेऊ शकलो नाही. असो, असंही या करपटलेला चेहरा बघण्यासाठी काही आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, तुमचा आणि सुद्धा काही तेवढासा गोरा कधीच नव्हता किंवा अमिताभ बच्चन सारखा दिसायला सुंदरही नाही की जेणेकरून करपटलेला चेहरा पाहताच येणार नाही. त्यामुळे तुम्ही हा चेहरा सहन करावा ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो. असो शिवसैनिकांनो, आज जो विषय घेऊन मी तुम्हा सर्वांसमोर आलोय तो विषय असा आहे बघा, एक मानसशास्त्रामध्ये एक प्रकार असतो, वारंवार एखाद्या गोष्टीमध्ये अपयश येऊ लागलं ना, वारंवार अपयश येतोय, वारंवार अपयश येतोय आणि अपयशांची म्हणजे एक मालिकाच म्हणू शकता. त्यानंतर मात्र ते जे मन असतं त्या मनुष्याचं असेल, ते जे मन असतं ते अशा प्रकारे खचतं. हा मानसशास्त्राचा एक भाग आहे बरं का. अशा प्रकारे खचतं की भविष्यामध्ये आपण कधी विजयी होऊच शकत नाही, आपण कधी या अपयशातून बाहेर येऊच शकत नाही. म्हणजे मी आता हे जे उदाहरण देतोय हे फक्त राजकारणासाठी मी म्हणणार नाही, हे तुमच्या आयुष्याच्या इतर विषयांशीही निगडीत असू शकतं. म्हणजे तुमचे व्यवसाय असू शकतात, नोकऱ्या असू शकतात, इतर संबंध, नातेसंबंध असू शकतात, अनेक अनेक गोष्टींशी तुम्ही हा विषय रिलेट करू शकता, त्याला जुळवून घेऊ शकता की आपण या परिस्थितीतून कधी बाहेरच येऊ शकत नाही. एक क्षण असा येतो की या अपयशामुळे मनुष्याचं मन इतकं खचतं आणि त्यानंतर मात्र मनुष्य प्रयत्न करणं सोडून देतो. सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीकडे पाहता आणि महाराष्ट्राच्या म्हणण्यापेक्षा विशेषतः शिवसेनेच्या परिस्थितीकडे पाहता मला याचा कुठेतरी एक ती लिंक जुळताना मला इथे दिसते. तुम्ही पहा ना, यामध्ये सगळ्यात मोठा हात जर कोणाचा असेल हे अपयश, हे फुगीर करून दाखवण्याचा, हे फुगवून दाखवण्याचा, तो सगळ्यात मोठा हात आहे हा मीडियाचा आहे, आपण ज्याला चौथा स्तंभ असं म्हणतो. त्यानंतर दुसरा मोठा हात जर असेल तो न्यायव्यवस्थेचा आहे आणि तिसरा मोठा हात जर कोणाचा असेल तर तो सरकारांचा आहे, सरकारी संस्थांचा आहे, प्रशासनाचा आहे.
पण ह्या प्रशासनाला, न्यायव्यवस्थेला जर सध्या बाजूला ठेवलं, मी मीडियावर येतो. समजा एखादी बातमी असेल, ती बातमी इतक्या वेळा दाखवायची की जेणेकरून तुमच्या माथ्यावर ते सत्य म्हणा असत्य म्हणा जे काही असेल ते इतकं हॅमरिंग करायचं, मारत राहायचं की त्या माथ्यावर परिणाम झाला पाहिजे. हॅमरिंग करत राहायचं. आता बघा, सोडून जाणारे, पक्ष सोडून जाणारे इतरही पक्षांमध्ये आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्याही पक्षामध्ये असू शकतात, काँग्रेसमध्येही असू शकतात. कित्येक पदाधिकारी शिंदे टोळी सोडून शिवसेनेतही येत आहेत किंवा भाजपा सोडून शिवसेनेतही येत आहेत किंवा इतर पक्षांमध्ये जात आहेत, वैसे वर्षा आपण म्हणतो. पण बातम्या या कुणाच्याच दाखवल्या जात नाहीत. बातम्या फक्त कुठल्या दाखवल्या जातात? शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांची संख्या दाखवली जाते. ही एक ह्युमन टेंडन्सी बघा कशी केली आणि मीडियाने या सगळ्यावर तुमचं मन कसं कंट्रोलमध्ये आणलंय पहा. बघा, हा प्रकार तुम्हाला समजावतो. तुम्ही रोज सकाळी जर उठाल आणि बातमी पाहायला जाल, म्हणजे मेनस्ट्रीम मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सगळ्यात पहिली बातमी येते. 3 दिवस एका आमदाराचं नाव असतं बरं का, 3 दिवस. मग चौथ्या पाचव्या दिवशी ते नाव बदललं जातं आणि दुसऱ्या आमदाराचं नाव घेतलं जातं. अशा प्रकारे आता शिवसेनेकडे 20 आमदार आहेत, आदित्य साहेबांना सोडून 19 आमदार घ्या, त्या 19 आमदारांची यादी ठेवली जाते. 19 आमदार गुणिले 4 दिवस म्हणजे बघा ना तुम्ही, ते 4 दिवस 3 एक महिने काढले जातात, 57-58 दिवस म्हणजे 3 एक महिने काढायचे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर ती यादी पुन्हा पहिल्यापासून घ्यायची. म्हणजे सुरुवात तुम्ही जर पाहिली असाल तर राजन साळवींपासून नाव सुरू झालं, त्यानंतर भास्कर साहेबांचं नाव आलं, त्यानंतर कैलास पाटला, अशी ही यादी जी चालू आहे 3-4 दिवस एकाचं नाव ठेवायचं, म्हणजे शिवसेनेचा कुठलाही आमदार सोडायचा नाही. आणि त्याच्यामध्ये जर बोनस द्यायचा असेल आपल्या TRP साठी तर एखादा खासदार सुद्धा घ्यायचा. म्हणजे नवल तेव्हा वाटलं ह्या बातम्यांची बोगस, म्हणजे ह्या बातम्यांमधला बोगसपणा हा तेव्हा कळाला ज्यावेळेस ओमराजे निंबाळकरांचं नाव घेतलं मीडियाने, म्हणजे मीडियावरच्या ह्या बातम्यांना लोकांनी तेव्हाच बोगस समजलं. ओमराजे निंबाळकरांचं नाव घेतलं, फसले. कैलास पाटलाचं नाव फसले. तुम्हाला राजन साळवी असतील, भास्कर साहेब जाधव असतील, ही सगळी नावं घेऊन मीडिया आपलं हसू करून घेत आहेत. अगदी वैभव नाईकांचं नाव घेतलं, म्हणजे कशा प्रकारे तुमच्या, आणि काही काही प्रवेश तर असे सांगायचे 2 महिन्यांनंतर प्रवेश होणार आहे याच्या उपस्थितीत, पण तारीख कधीची? 2 महिन्यांनंतरची. याचा अर्थ 2 महिन्यांपर्यंत त्या व्यक्तीच्या नावाखाली संभ्रम तयार ठेवायचा. याचा त्रास शिवसैनिकांनो, ज्यावेळेस एखादं माध्यमावर नाव येतं तर तुम्हालाही त्याचा दोष देता येऊन म्हणजे चालणार नाही, कारण आपण ती परिस्थिती पाहतोय. आपण पाहतोय की कसं एखाद्याचं नाव येतं, 4-5 दिवसानंतर आपण नाही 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 म्हणतो, नाही जाणार, 5व्या दिवशी प्रवेश झालेला असतो. त्यामुळे आपलाही त्यात दोष नाही. पण हे असं झालेलं आहे की मला बघा ना, ती म्हणजे एक मी तुम्हाला ते उदाहरण थोड्या वेळाने देईलच, पण असं झालंय की आपण आपल्या आमदारांना स्वतःहून हा त्रास देतो. कित्येक आमदार त्यानंतर आपला फोन स्विच ऑफ करतात, कारण लोक ज्या वेळेस प्रश्न विचारायला लागतात, ही जी बातमी आम्ही ऐकतो ही खरी आहे का, ही खरी आहे का, याच्यात हो म्हणणं किंवा नाही म्हणणं ह्या दोनही मध्ये त्या आमदाराला किती त्रास होत असेल की नाही ही बातमी खरी नाही. मुळात आपण आपल्या आमदारावर आपला एवढा विश्वास असला पाहिजे की नाही, माझा आमदार हे अशा प्रकारचं पाऊल उचलणारा नाहीये, एवढा विश्वास आपला आपल्या आमदारावर असला पाहिजे. शिवसेनेचे हे 20ही निष्ठावंत मावळे, हे मशालीच्या जीवावर निवडून आलेले हे शिवसेनेचे निष्ठावंत मावळे हे कालही भगव्याशी इमान राखून आहेत, आजही आहेत आणि भविष्यातही राहतील. शिवसैनिकांनो, ही मानसिक एक स्ट्रॅटेजी खेळली जाते, तुमच्या आमच्या मनाशी ही स्ट्रॅटेजी खेळली जाते. खासदारांची नावं घेतली जात आहेत, 6 खासदार संपर्कामध्ये, 6 म्हणजे नावं सांगायची नाहीत, फक्त फक्त 6. तांत्रिक म्हणजे किती, 9चा आम्हाला एक 2/3 काढायचा आहे, 6चा आकडा. बरं, 6 मध्ये कोण सगळ्यात पहिले खासदार कोण बरं हे माहित नाही. मग तुम्हाला सगळ्या मग ओमराजेंपासून ज्यावेळेस सुरुवात केली तिथं त्यांचं बिंग फुटलं. ओमराजेंचा मला काल परवाचा धाराशिवमधनं एक व्हिडिओ मी माझ्या पाहण्यात आला, अतिशय सुरेख त्यांनी सांगितलं, ज्यावेळेस या जगाचा निरोप घ्यायचा असतो ना त्यावेळेस हात मोकळे असतात आणि खाली राख राहिलेली असते. ती राख लोक पाहत नाहीत, पण त्या व्यक्तीची म्हणजे राख ज्या व्यक्तीची झाली आहे त्या व्यक्तीने तिच्या उभ्या आयुष्यात काय कामं केली आहेत ना ती कामं पाहिली जातात, त्याचं नाव काय होतं हे पाहिलं जातं आणि त्यानंतर नाव काढलं जातं. तुमच्याकडे किती धन, पैसा, संपत्ती, अडका ह्या गोष्टी पाहिल्या जात नाहीत आणि ह्या गोष्टींवर लोक तुमच्या दहाव्याला सुद्धा येत नाहीत. ज्या व्यक्तीच्या दहाव्याला लाखोंची गर्दी असते, हजारोंची गर्दी असते ना, त्या व्यक्तीने नक्कीच काहीतरी चांगलं काम केलेलं असतं, त्यामुळेच त्याच्या दहाव्याला गर्दी झालेली असते, हे लक्षात घ्यायचं. असो, या थोड्याशा म्हणजे निर्वाणीच्या गोष्टी करतोय, पण थोडंसं माफ करा शिवसैनिकांनो, ह्या गोष्टी सांगणं तितकंच गरजेचं असतं. तुम्हाला बघा ना, एक ह्युमन म्हणण्यापेक्षा एक प्राण्यांची टेंडन्सी घ्या. आता ह्युमनला बाजूला ठेवूयात, ह्युमनपेक्षा प्राणी चांगले खरं कधी कधी असं वाटतं. तुम्ही गाढवाच्या, खेचराच्या किंवा घोड्याच्या गळ्यात ज्यावेळेस ते चऱ्हाट बांधता ना, चऱ्हाट किंवा ते दोर बांधता गळ्यामध्ये, तो बांधून घ्यायची इतकी सवय झालेली असतात ह्या प्राण्यांना, त्यांना मोकळा गळा त्यांना सहन होत नाही. एखाद्या वेळेस तुम्ही फक्त बांधायचं नाटक करायचं, त्यांच्या समोर असं बांधतानाचं नाटक दाखवायचं आणि ते चऱ्हाट ओढल्याचंही नाटक करायचं, तो प्राणी आपोआप पुढे चालायला सुरुवात करतो. त्याला असं वाटतं की होय, माझ्या गळ्यामध्ये चऱ्हाट बांधलेला आहे किंवा तो दोर बांधलेला आहे आणि मला चालायचंय आता.
किंवा अगदी अगदी मोकळा प्राणी असतो तो, तुम्ही फक्त त्याला बांधून ठेवायचं नाटक करा खाली, तो जागाच सोडत नाही. एवढी सवय झालेली असते. आपल्यालाही आता तशीच सवय होऊ लागलेली आहे की काय माहिती नाही. कारण पहा, गुलामीत राहायची आता एवढी सवय झालेली आहे. तुम्ही मला कधी अशा बातम्या जास्त पाहाल, तुम्ही भाजपाला सोडून लोक जात आहेत. भाजपाची या बाबतीत तारीफ करायला लागेल, भले सत्तेत असतील सत्तेत नसतील, पण सत्तेत नसताना सुद्धा भाजपाला लोक सोडत नाहीत. भाजपाची जे मूळ भाजपाई आहेत ना ते, आता हे नौके सौख्यांची भाजपा, आता ती भाजपा राहिलेली नाही, ती पूर्वीची भाजपा आता राहिलेली नाही. त्यामुळे आता हे उदाहरण कदाचित तितकंसं चपखल बसणार नाही. पण जुन्या भाजपाची लोक भाजपाला कधी सोडत नव्हती, तुम्ही पाहिला असाल अशी उदाहरणं. आज मात्र भाजपामध्ये तुम्हाला काँग्रेस दिसेल, संबंध काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे पक्ष तुम्हाला भाजपामध्ये दिसतील. अर्ध्या भाजपाची लिडरशिप तर शिवसेनेच्या गेलेल्या काही माणसांनी घडवलेली आहे तिथे. आता मूळ भाजपा राहिलाच कुठे म्हणा. पण विचार करा, ह्या पक्षांनी आपली माणसं जशी जोडून ठेवली तशा प्रकारची, तशा त्या माणसांच्या आतमध्ये जी प्रवृत्ती तयार होते त्या त्या पक्षात गेल्यानंतर, शिवसैनिकांनो तुम्ही आम्ही कुठे कमी पडलो याचा जरा विचार करायला हवा. आता आत्ताच काल परवाचं ते उदाहरण पहा, त्या कोणी पटेल ताई आहेत, राजोल पटेल ताई, एवढी वर्ष निष्ठावंत म्हणून काढली शिवसेनेमध्ये. शिवसेनेमध्ये काही नाही मिळालं. 3 ते 4 टर्मची नगरसेवक पद घेतलं, त्यानंतर मला वाटतं विभाग प्रमुख आहेत त्या, उपनेते, शिवसेनेतलं नेत्यांनंतरचं सर्वोच्च पद हे उपनेते पद आहे, उपनेते झाले शिवसेनेच्या. शिवसेनेत शिवसैनिकांकडनं मान मरातब मिळाला. आपण प्रत्येक ठिकाणी स्टेजवरून तुमचे विचार आम्ही ऐकले बऱ्याच ठिकाणी. शिवसेनेच्या निष्ठावंत निष्ठावंत म्हणत असताना, रणरागिणी म्हणत असताना हे अचानक कुठलं, हे काय सुचलं? आणि त्यानंतर म्हणजे बघा, तुमच्या जाण्याबद्दल वाद नाही, त्यानंतर शिवसेनेच्या शाखांवर दावा ठोकायचे, हे सगळे काय प्रकार आहेत ते? तिथला स्थानिक शिवसैनिक तुमचे टाळे नाही, तुमचं सगळं काही तिथे तोडून बाजूला करून ती शाखा ताब्यात घेईल, त्यात वाद नाही. पण माझा विषय हा इथे असा आहे, काल परवापर्यंत सारं काही योग्य असतं, अचानक अशा कोणत्या ऑफर येतात आपल्याकडे की ज्यातून माणसाचा आत्मा विकला जातो. मी तुमची पदं वगैरे विकणं हे म्हणत नाही, आत्मा विकला जातो. आणि तो आत्मा विकणं म्हणजे मी अनेकदा एक उदाहरण देत असतो, ज्यावेळेस आपण एखादं वाईट कृत्य करून घरी जाल ना, त्यानंतर घरातल्यांच्या चेहऱ्यामध्ये आणि त्या चेहऱ्याकडे बघून त्यांच्या डोळ्यात नजरेला नजर भिडवण्याची ताकद तुमच्यात असते का? एखादा निर्णय असा घ्यायचा आणि घरच्यांच्या नजरेला नजर भिडवून दाखवायची. ज्यावेळेस तुमची नजर खाली झुकेल समजून जायचं तुम्ही काहीतरी चुकीचं काम केलेलं आहे. आपण आपल्या घरच्यांच्या म्हणजे पत्नी असेल, पती असेल, आई असतील, मुलं असतील, मोठी मुलं असतील किंवा वडील असतील, ह्यांच्या नजरेला नजर आपण भिडवू शकतो का ही असली वाईट कामं करून?
शिवसेनेच्या जीवावर आज एवढं सगळं मिळवल्यानंतर, मान मरातब मिळवल्यानंतर तुम्हाला आज हे सुचतंय, तुम्हाला आज निधी सुचतो. अरे तुमच्या मतदारसंघाला काहीतरी विचारा. तुम्हाला मला ह्याच्यासाठी एक उत्तम उदाहरण द्यायची इच्छा होते. सुनील प्रभू साहेबांचं भर विधानसभेत त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, मी माझ्या मतदारांसमोर जाईल आणि सांगेल माफ करा मला, मला निधी मिळू शकला नाही. ह्यांनी मी फक्त विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळे, मी शिवसेनेचा आमदार असल्यामुळे मला निधी दिला नाही, त्यामुळे मी तुमच्या विकास कामांना तिथे दिलेल्या वचनांना मी पूर्तता मी त्याची करू शकलो नाही, मला माफ करा. मी माझ्या मतदारांसमोर जाऊन ही गोष्ट सांगेल, माझ्या मतदारांना मी ही गोष्ट सांगेल, माझ्या विधानसभा क्षेत्रात जाऊन ही गोष्ट सांगेल, माझा मतदार ती गोष्ट समजून घेईल. तुमचा आमदार म्हणून मी कमी पडलोय, पण मला निधी दिलेला नाही. म्हणजे म्हणजे एवढे आमदार, मुंबई सारख्या विभागामधल्या आमदाराला अगदी 1 कोटीचा सुद्धा निधी दिलेला नाही, फक्त काय तर विरोधी पक्षातला आमदार म्हणून किंवा शिवसेनेचा उद्धव साहेबांसोबत राहिलेला आमदार म्हणून. याला म्हणतात, ही ज्यावेळेस शिवसेनेचे हे हे जे काळे दिवस आहेत हे ज्यावेळेस तिकडे लिहिले जातील ना, त्यावेळेस या अशा नेत्यांची नावं सुवर्ण अक्षराने लिहिली जातील. खरंय. आणि ही गोष्ट मी वारंवार सांगत आलेलो आहे. हे पळकुटे आहेत ना, जे गद्दार पळकुटे, ज्यांना ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत आणि निवडणुका लढण्यासाठी त्यांना पैसा पाहिजे यांच्याकडनं, या गद्दारांचे खोके पाहिजेत, आम्हाला निवडणुका लढायच्या आहेत. म्हणजे मी खरंच मला हे सुद्धा मी उदाहरण देत असतो की प्रभू श्रीरामांनी ज्यावेळेस रावणाशी युद्ध करण्यासाठी मला वाटतं वानर सेनाच का निवडली असावी, ही असली असली असल्या प्रकारची जर थर्ड क्लासची माणसं जर त्यावेळेस जर निवडली गेली असती ना असल्या प्रकारची, तर त्या रावणाची लंका पाहून, ती सोन्याची लंका पाहून हे लढणं विसरले असते आणि ते सोन्याच्या प्रेमात भुलले असते आणि इकडच्या ऐवजी तिकडून जाऊन उभे राहिले असते. खरंच कधी कधी असं वाटतं, म्हणजे काय हा जमाना आहे बघा ना. कालपर्यंत ज्या पक्षप्रमुखांनी तुमचं राजकीय आयुष्य घडवलं, आज फक्त या भारतीय जनता पक्षाच्या त्या प्राणवायूच्या, ऑक्सिजनच्या, त्या व्हेंटिलेटरच्या जीवावर उभ्या राहिलेल्या ह्या शिंदे टोळीला हे सगळे आज जोडले जात आहेत. आणि काय तर कारण हिंदुत्व. दोन म्हणजे सगळ्यात पहिलं कारण हिंदुत्वाचं द्यायचं, दुसरं कारण निधीचं द्यायचं, तिसरं कारण वेळ दिला जात नाही द्यायचं. ही सगळी कारण म्हणजे जाणाऱ्याला कारणांची कमी नसते, जाणाऱ्याला अजिबात कारणांची कमी नसते. खरंच अनेक गोष्टी आहेत. हिंदुत्व, विचार, काँग्रेस, सब झूट, साफ झूट. या सगळ्या गोष्टी झूट आहेत. मला घातलेला मी जो पैसा घालणार आहे निवडणुकांसाठी, तो पैसा घालून सुद्धा मला विजय मिळणार आहे की नाही, म्हणजे माझ्या मनामध्ये आतापासूनच न्यूनगंड आहे.
की मला येत्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकीत मला विजय मिळतोय की नाही. मगाशी तुम्हाला म्हणालो, पराभव पाहिल्यानंतर आता तुम्ही मला सांगा, मग लोकसभेनंतर ही गळती तेवढीशी नव्हती, पण जशी विधानसभेची निवडणूक लागली, या लाडक्या बहिणीने काय घोळ घालायचा तो घालून घेतला. त्यानंतर मात्र आज तुम्ही पहा ना, लाडक्या बहिणीविषयी जर विषय निघालाच आहे म्हणून सांगतो, नीती आयोगाचा, स्टेट बँक ऑफ इंडियाचा किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे अहवाल काय सांगतायत? राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही. म्हणजे याचा अर्थ असा, उद्या तुम्ही जे रस्ते, वाईट रस्ते बघणार आहात, जे खड्डे पडलेले रस्ते बघणार आहात, ज्या सुविधा तुमच्या प्रभागांमध्ये व्हायला पाहिजे त्या त्या सुविधा आता होणार नाहीत, कारण तो साराच्या सारा पैसा तुम्ही आहे त्या परिस्थितीत पुढची 5 वर्ष काढणार आहात. म्हणजे 5 वर्षांपूर्वी तुमची जी परिस्थिती होती तीच 5 वर्षांनंतर असणार आहे. तुमच्या प्रभागामध्ये एकही विकास काम झालेलं नसणार आहे, कारण जो काही विकासाचा निधी होता तो सारा बहिणींच्या खात्याला जमा केला जाणार असणार आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. नीती आयोग जे असतं, निर्वाचन किंवा ते नियोजन समिती असते ती, ह्या सगळ्यांनी ह्या सगळ्यावर ताशेरे ओढले आहेत. कशा प्रकारचं नियोजन असायला हवं सगळ्याच गोष्टींचं, मग ते विकासाचंही असो, पैशाचंही असो, असो या अनेक गोष्टी आहेत. आज ह्या सगळ्यांचे ताशेरे पाहिल्यानंतर मला महाराष्ट्राची भविष्याची चिंता वाटते. विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर ह्या गोष्टी जास्त घडल्या. तुम्ही लोकसभेपर्यंत थांबलात, कारण लोकसभेला तुम्हाला आश्वासक वाटलं, होय शिवसेनेचे 10 खासदार निवडून आलेले आहेत. एवढ्या पराभवानंतर, पडझडीनंतर, म्हणजे पराभव म्हणण्यापेक्षा कोर्टातल्या पराभवानंतर, एवढ्या पडझडीनंतर नाव नवीन, चिन्ह नवीन, म्हणजे आपल्याला जे मिळालेलं चिन्ह आहे अगदी काहीशा काळामध्ये आपण महाराष्ट्रभर पसरवून त्याच्या जीवावर 10 खासदार निवडून आणले होते, त्यामुळे आश्वासक वाटलं. त्यानंतर मात्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर लगेचच 4 महिन्याच्या काळात तुम्हाला आश्वासक आता वाटत नाही. राजकारणामध्ये ते शेअर मार्केट तुम्हाला माहिती आहे, शेअर मार्केटमध्ये शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट ही कायम धोकादायक ठरते. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट, आता हे राजकारणाचा ह्याचा तसा तसा संबंध नाही, पण तरी सुद्धा सांगतो, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट ही कायम धोकादायक ठरते. तुम्हाला लॉंग टर्मसाठी चालायचं असतं. आता शेअर मार्केटमध्ये काही तत्व वगैरे ह्या गोष्टी नसतात म्हणा, पण कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा दूरचं पाहता, दूर तुम्ही काहीतरी विचारांनी जाता. 4 महिन्यामध्ये पावला नाही म्हणून देव बदलायचा, बरोबर? म्हणजे 4 महिन्यांपूर्वी तुम्ही इतर पक्ष सोडून ह्या पक्षात आलात, आता ह्या पक्षातून निवडून नाही आलात म्हणून परत आपल्या स्वगृही जायचं असेल तर ह्यांना मला खरंच तो चांगला शब्द आठवला होता, पण तो आता वापरणार नाही. सोशल मीडियाच्या ह्या माध्यमावर काही शब्दांना मी स्वतःलाच जपतो, कारण यासाठी, कारण मला माझं तोंड खराब करून घ्यायचं नाही. पण त्या तरी परवडल्या, त्या तरी परवडल्या, यात तुम्हाला सारं काही कळालं असेल. ही माणसं त्याहूनही घाणेरडी.
ते तरी पोटासाठी करतात, ही हव्यासासाठी करतात. हव्यास, हव्यास, पदांचा, पैशाचा, सगळ्याचा हव्यास. मेलं ना सारं इथं सोडून जावं लागतं. अरे कधीतरी तर निष्ठेने राहा. आजही शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे पाहिलं तर ती एक पॉझिटिव्ह एनर्जी. आज महाराष्ट्रभरात लाखो नव्हे करोडो शिवसैनिक असतील ज्यांनी आजही मातोश्री पाहिलेली नाहीये. पुन्हा सांगतो ही गोष्ट, आजही मातोश्री पाहिली नाही, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना पाहिलेलं नाही. पण आजही म्हणजे माध्यमांवर पाहत असतील फक्त, पण प्रत्यक्षामध्ये कधीही त्यांना पाहिलेलं नाहीये डोळ्याने, माध्यमं सोडली तर. तरी सुद्धा आजही महाराष्ट्रामध्ये लाखो शिवसैनिक शिवसेनेच्या पाठीशी का उभे राहिलेत, पक्षप्रमुखांच्या पाठीशी का उभे राहिलेत? कारण बाळासाहेबांनी घडवलेलं हे सोनं आहे. हे शिवसैनिक हे कधी अंतर देणार नाहीत मातोश्रीला, हे कधी अंतर देणार नाहीत शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना. हे मानसशास्त्र सांगतं की तुमच्या माथ्यावर इतका त्यांनी आता आघात केलेला आहे, तुमच्यामध्ये न्यूनगंडाची भावना तयार केलेली आहे की शिवसेना आता उभारूच शकत नाही, शिवसेनेचे पक्षप्रमुख आता या शिवसेनेला बळ देऊच शकत नाही, तुम्ही या पक्षातून निवडून येऊच शकत नाही, या पक्षाला भविष्यच नाही. अशा प्रकारच्या गोष्टी वारंवार माध्यमांवर दाखवून, प्रिंट मीडिया, सोशल मीडिया, अगदी तुमच्या मेनस्ट्रीम मीडिया सगळ्यावर दाखवून तुमच्या मनावर अशा प्रकारचा आघात केला की आता तुमचं मन ही गोष्ट मानायलाच तयार नाही. पण खरंच सांगतो, ज्या वेळेस या असल्या अपॉर्च्युनिस्ट, संधी साधू म्हणतात त्याला, अपॉर्च्युनिस्ट लोकांना, ह्या लोकांना पुन्हा पक्षामध्ये थारा सुद्धा मिळता कामा नये. म्हणजे खरंच ज्यावेळेस शिवसेनेमध्ये संधी येतील भविष्यामध्ये, ज्यावेळेस बघा हेही सूज आहे, ज्यावेळेस तत्व नसतात, तुमच्या विचारांमध्ये तत्व नसतात किंवा तुमचे विचार हे पोकळ असतात, हे फक्त दिखावेगिरी असते. अनेक पक्ष आले त्याच्यामध्ये, अनेक पक्ष आले, सुरुवात केली, 13 आमदार मिळवले, पक्ष बाजूला गेले, पक्ष आता कुठे माहिती नाही. विचार करा, ज्यावेळेस तत्वहीन तुमची विचारधारा असते, तत्वहीन, त्यावेळेस काही काळासाठी ते यश दिसेल, पण नंतर ते यश निघून जातं. त्यावेळेस आपली शिवसेना ज्यावेळेस पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात येईल, त्यावेळेस हे असल्या अपॉर्च्युनिस्ट लोकांच्या पृष्ठभागावर, कशावर म्हणायचे ते तुम्ही म्हणा, लात घालून त्यांना हाकलला पाहिजे, लात घालून. ज्या काही संधी असतील त्या निष्ठावंत शिवसैनिकांनाच मिळायला हव्यात त्यावेळेसही. याच विचारांचा मी स्वतः सुद्धा आहे. shivsenaekvaadal त्यासाठी सुद्धा आवाज उचलेल वेळोवेळी, हे मात्र मी तुम्हाला आजच सांगतो. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय, पण शिवसैनिकांनो पुन्हा जाता जाता सांगतो, ही शिवसेना कधीही संपणार नाही. एक वेळ आहे हा संघर्षाचा, तो वेळ निघून जाऊ द्या. संयम ठेवा शिवसैनिकांनो, विश्वास ठेवा तुमच्या नेतृत्वावर, तुमच्या पक्षप्रमुखांवर. इतकंच सांगतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.